करू मतदान, अगोदर करू मतदान. पीएम श्री जिल्हा परिषद प्रशाला लासूरगावच्या विद्यार्थिनी सादर करत आहेत श्रीमती गावंडे मॅडम यांनी लिहिलेलं एक पथनाट्य. नाव चला मतदानाला चला.
ताई माई अक्का बाई नका घरात बसू मातांनो, चला मतदान करायला, चला मतदान करायला. ताई माई अक्का बाई नका घरात बसू मातांनो, चला मतदान करायला, चला मतदान करायला.
काय बाई मतदानाचं, मला कामाला जायचं असतं. तीनशे चारशे रुपये भेटतात दिवसाचे, मी काय रिकामी असते काय?
हो ताई, तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही घरासाठी काम करता, तुमच्या कुटुंबाच्या विकासासाठी तुम्ही कामाला महत्व देतात. पण हा देश पण आपलं कुटुंब आहे. या देशाच्या विकासासाठी आपण मतदान केलंच पाहिजे. तुम्ही सकाळीच मतदान करा आणि मग कामाला जा. अगोदर करूया मतदान, अगोदर करूया मतदान.
अगदी खरंय. मी माझ्या कुटुंबाबरोबर देशाचा विकास करणार. मी मतदान करणार. मला तर घराचंच खूप काम असतं, लेकरा बाळांचं बघायचं असतं, मला तर फुरसतच नसते.
अहो ताई, तुमचं बरोबर आहे. तुम्ही ले तुमच्या लेकरांची जशी काळजी घेतात तशी त्यांच्या भविष्याची पण घ्या. त्यांना शिक्षण, सोयी सोयी सुविधा, नोकरी कशा मिळणार? नव्या पिढीच्या विकासासाठी नव्या पिढीच्या विकासासाठी
बरोबर आहे. मी माझ्या लेकराच्या विकासासाठी मतदान करणारच.
माझं तर वय अठरा वर्ष पूर्ण झालंय. मी कुठे जात बसू मतदानाला? मला पार्लरमध्ये जायचं असतं मला पार्लरमध्ये जायचं असतं व क्लास आणि ट्युशन पण असतात. मी मतदानाला गेले नाही तर कुठे बिघडलं?
अगं ताई, वय वर्ष अठरा हे जागरूक नागरिक बनण्याचे आहे. तुझा तुझ्यासारखा विचार जर प्रत्येकानेच केला तर मतदान होईल का? लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान केलंच पाहिजे. लोकशाही बळकट करण्यासाठी
होय, बरोबर आहे. मी जबाबदार नागरिक बनणार. मी मतदान करणार.
माझे तर काय दिवस राहिले ताई, आज आहे तर उद्या नाही. मी कुठं जाऊ बाई मतदानाला? मला तर काही दिसतच नाही. बोट पण थरथर कापतात.
अहो आजी, तुमचा मुलगा, तुमचे तुमचे नातवंड, तुमचं कुटुंब यांच्यासाठी काहीतरी कमवून ठेवलं असेलच ना? तसंच तुमचं अमूल्य मत देऊन त्यांच्या विकासासाठी जाता जाता हातभार लावून जा. तुमचे एक एक मत विकासासाठी होईल मदत. तुमचे एक एक मत
खरं बोललीस बाई. माझ्या माझ्या मुल माझ्या नातवंडासाठी, माझ्या मुलासाठी.
माझ्या कुटुंबासाठी, माझ्या गावासाठी, माझ्या देशासाठी मी मत माझ्या मताला शाई लावणार. मतदान करणार म्हणजे मतदान करणार. चला तर ताई माई अक्का नका बसू घरात, चला मतदानाला. बिगुल वाज देशात, भविष्य घडवूया आज. संविधानाने दिला अधिकार, मी पण देणार माझं मत. हो धडाडलं आपल्या दारामंदी, अन हातामंदी बळ आलं जी, मतदान आलं जी, मतदान आलं जी, मतदान आलं जी.